सर्व मराठा समाज आहे हे सांगण्यासाठी, सात्वनपर भेटण्यासाठी सर्व मराठा युवक आणि आम्ही जाणार होतो. त्याचबरोबर त्या बोंडार नगरीतील मराठा समाज असेल, तेली, माळी, कोळी सर्व जाती धर्मातील त्या गावामध्ये लोक राहतात. त्या गावामध्ये अतिशय भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. तर ते वातावरण निर्माण कोण केलं तर त्याला देखील आपण जबाबदार धरलं पाहिजे या पोलीस डिपार्टमेंटनं आणि सरकारने. त्यासाठी सांगण्यासाठी आम्ही गावात जाऊन प्रत्येक समाजातील स्त्रियांना, पुरुषांना, युवकांना धीर देण्यासाठी आम्ही जाणार होतो. धीर याच्यासाठी की ज्यानं कृत्य केलं ते आज जेलमध्ये आहेत, परंतु तुम्ही भियाची गरज नाही, तुम्हाला कोणीही काही करणार नाही, तुमच्या पाठीशी सर्व समाज आहे हे सांगण्यासाठी आम्ही प्रामुख्याने जाणार होतो. परंतु त्यातही काही समाजकंटकांनी त्याचा वेगळा अर्थ काढून जाणीवपूर्वक आम्हाला ट्रोल करण्याचा प्रयत्न केला. परंतु त्यांना समजून सांगतो की सर्वप्रथम आम्ही अक्षय भालेरावच्या घरी जाऊन सांत्वन करणार होतो. त्याचबरोबर त्या ठिकाणी मराठा समाजात शौर्यावर फिरते, गाव सोडून शेतात राहते. आज पेरणीचे दिवस आहेत, मराठा समाजाची प्रामुख्याने शेती हे व्यवसाय आहे. पेरणीचं सोडून आज मराठा समाज इतर इतर फिरतंय, तर त्याला धीर द्यायचा व हे खून झाला की हत्या झाली हे आम्हाला माहिती आहे, परंतु हे समाधान नाही केली, हे कृत्य आहे, कृत्याला आम्ही पाठीशी घालणार नाही, शिक्षा झालीच पाहिजे हे ठणकावून सांगण्यासाठी त्या जाणार होतो. परंतु बाहेर जिल्ह्यातून येऊन लोक बोंडार नगरीमधील व नांदेड जिल्ह्यातील व बोंडारचं वातावरण खराब करण्याचं काम करतात. मित्रांनो, आज खऱ्या अर्थाने अशोकराव चव्हाण असतील, प्रतापराव चिखलीकर साहेब असतील, मोहन हंबर्डे असतील, बालाजी कल्याणकर असतील, त्याचबरोबर बोंडार जिल्हाप्रमुख बोंडारकर असतील, जे लोकप्रतिनिधी आहेत यांना जाणीवपूर्वक टार्गेट करून मताचं बेरीज करण्यासाठी हे सगळं चाललेलं आहे. त्यामुळे बोंडार नगरीतील नागरिकांना विनंती आहे की आपण हे मोठा होऊन होतो, मोठा होऊन राहायचे. आपण आतापर्यंत जातीवाद केला नाही. कारण काय, एक उदाहरण सांगतो, कोपर्डीतील ताईची आपल्या निर्घृण हत्या झाली, बलात्कार करून हत्या करण्यात आली, त्या ठिकाणी आपण त्या कुठल्याही जातीला दोष दिला नाही. त्याचबरोबर सोनखेड नगरी, सोनखेड हद्दीतील काल हा मर्डर झाला, तिथे देखील आम्ही जातीय रंग द्यायचा प्रयत्न केला नाही आणि जातीय रंगण्याचा प्रयत्न कधीच करणार नाही. परंतु काही समाजकंटक जाणीवपूर्वक जर मराठा समाज टार्गेट करत असतील तर त्याला देखील ठकसून काढल्याशिवाय मराठा समाज गप्प बसणार नाही मित्रांनो. कारण बोंडार नगरीचा विषय आहे, गावातल्या गावात मिटला पाहिजे, गावातल्या गावात सलोखा झाला पाहिजे. आणि आतापर्यंत बोंडार नगरीमध्ये सर्व नेत्यांना जाण्यास परमिशन होती, पण कालपासून शासनानं, गृह विभागानं मंत्रालयातून बोंडार नगरीतील बाहेरतील लोकांना येण्यास बंदी घातली असा GR काढण्यात आला. आमचं कलेक्टर साहेबाला आता आपलं झाल्यानंतर बोलणार आहे, आजच का आम्हाला बंदी घातली? आमच्या देखील भावना आहेत, आमच्या देखील भालेराव कुटुंबांना सपोर्ट करायचा, त्या देखील मराठा समाजाला सपोर्ट करायचा, आम्हाला जाऊ द्या अशी मागणी आहे. पण पोलीस डिपार्टमेंट आणि सरकार बोंडार नगरीत आपला जाण्यापासून आज रोखत आहे. पण आम्ही जे प्रमुख काही लोक आहेत, कलेक्टर साहेब आल्यानंतर त्यांची भेट घेऊन तिथली परमिशन घेऊन आम्ही बोंडार नगरीत जायचा प्रयत्न करत आहोत.
छत्रपती शिवाजी महाराज की जय! जय भवानी!
थांबा थांबा.
दादा, बाकी 18 जण आहेत मध्ये अजून. आरोपी 9 जण
आपली विनंती आहे पोलीस डिपार्टमेंटला, जे निष्पापी आरोप आपण तेच निवेदन दिलं, जे आपले 9 लोक आहेत आणि एक दवाखान्यात आहे, यांना सोडण्याच्या मागणी आहे.
9 लोक सोडून देऊन बाकी 8 दादा.
10 पैकी एक दवाखान्यात दिलं ना आणि ते 9 बसलेले आहेत, त्यांना पण ते सोडा, आपली मागणी आहे.
नाही, 11 जण.
हा, 10 मग आता ठीक आहे.
निवेदन कोणाकडे निवेदन?